नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भात आनंदाची बातमी असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भात आनंदाची बातमी काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासन महत्त्वाचे आणि तात्काळ. पाहू शकता दिनांक आहे सहा सहा दोन हजार चोवीस. प्रति जर आपण पाहिले तर सर्व सहसचिव, उपसचिव, सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग. बघा, सर्व प्रशासकीय विभागांच्या सहसचिव आणि उपसचिवांना उद्देशून या ठिकाणी हे जे काही परिपत्रक आहे ते काढण्यात आलेले. विषय आहे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्याबाबत आपल्या विभागामार्फत पदभरतीबाबत केलेल्या कारवाईची सद्यस्थिती देण्याबाबतची माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. आता जर आपण पाहिले तर बघा, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून राज्यातील पंच्याहत्तर हजार पदांच्या भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने आपल्या विभागामार्फत पदभरतीच्या कारवाईची खालीलप्रमाणे सद्यस्थिती उद्या शुक्रवार दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत सादर करावी ही विनंती, म्हणजेच आज अकरा वाजेपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर बघा, ज्या विभागांची माहिती उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत प्राप्त होणार नाही त्यांनी या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, अमोस सेवा यांच्या दालनात दुपारी तीन वाजता होणाऱ्या बैठकीत माहितीसह हजर राहावे. आता बघा, या ठिकाणी पहिलं काय, ऑगस्ट दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस अखेरपर्यंत नियुक्ती आदेश दिलेल्या पदांची संख्या, किती पदांना नियुक्ती आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्याची माहिती. दुसरा विषय, परीक्षेचा निकाल लागला असून नियुक्तीपूर्वी कागदपत्रे तपासण्याची कारवाई सुरू असलेल्या पदांची संख्या. आता बघा, नियुक्तीपूर्वी किती पदांची त्या ठिकाणी कागदपत्र प तपासणी जी आहे ती त्या ठिकाणी सुरू असल्याची पदांची संख्या. तिसरा एक, कंपनीबरोबर करारनाम्याची कारवाई पूर्ण झाली आहे पण अद्याप परीक्षेचा निकाल लागलेला नाही अशा पदांची संख्या. बघा, कंपनीसोबत करार झालेला आहे परंतु अद्याप परीक्षेचा निकाल लागलेला नाही अशा पदांची संख्या देखील या ठिकाणी, म्हणजे संपूर्ण जी काही माहिती आहे ती मागवण्यात आली आहे. याचमध्ये जर आपण पाहिले तर सर्व प्रशासकीय विभागांना हे लिहिलेलं आहे, म्हणजे सर्वच प्रशासकीय विभाग त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यामध्ये आरोग्य विभाग देखील आपला येतो. आता बघा, आरोग्य विभागामध्ये जर आपण या ठिकाणी पाहिले तर आरोग्य विभागाचे जे काही निवड झालेले उमेदवार होते त्या पदांची संख्येची माहिती त्या ठिकाणी ऑलरेडी दिलेली आहे. सोबतच आपण जर पाहिलं तर आता वेटिंग लिस्टमध्ये जे काही पदं रिक्त राहणार आहेत त्या पदांची माहिती देखील या ठिकाणी सादर केली जाणार आहे. आणि ही माहिती सादर केल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आदेश दिले जाऊ शकतात की ही देखील पदे लवकरात लवकर भरण्यात यावी आणि तात्काळ त्या ठिकाणी जी काही प्रोसेस सुरू असेल वेटिंग लिस्टच्या संदर्भात त्यावर लवकरात लवकर त्या ठिकाणी कारवाई करण्याचे निर्देश दिले जाऊ शकतात. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. तर आज तीन वाजता त्या ठिकाणी ही जी काही माहिती आहे ती बैठकीत त्या ठिकाणी संपूर्ण माहितीसह हजर राहण्याचे या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत. पाहू शकता जर आपण पाहिलं तर बघा, आपली गीतारा कुलकर्णी सहसचिव सेवा, यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा संपूर्ण जे काही विभाग आहेत त्या विभागांची माहिती या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आरोग्य विभागाची देखील माहिती या ठिकाणी मागवली गेली असेल आणि लवकरात लवकर तुमची जी काही वेटिंग लिस्ट आहे ती त्या ठिकाणी क्लिअर करण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी केला जाणार आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला या ठिकाणी वेटिंग लिस्ट संदर्भात हा व्हिडिओ आवडला असेल. त्याचबरोबर तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असू शकता का, तुम्हाला काय वाटतं आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्टमध्ये तुम्ही असू शकता, जर असू शकता असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा आणि कोणत्या पदासाठी तुम्ही त्या ठिकाणी वेटिंग लिस्टसाठी असू शकतात कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.